12 जानेवारी रोजी होणाऱ्या उपवन घाटाच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त आमदार प्रताप सरनाईक आणि पालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी केली पाहणी. येऊरच्या पायथ्याशी असलेल्या निसर्गरम्य उपवन परिसरात ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून आणि आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून बनारस घाटाच्या धर्तीवर बांधण्यात येत असलेल्या उपवन घाटाचं लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अन्य मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत 12 जानेवारी रोजी सायंकाळी 8 वाजता होणार आहे. उपवन तलावामध्ये होत असलेल्या म्युझिकल फाउंटन हे ठाणे जिल्ह्यातील पहिलं म्युझिकल फाउंटन असून या म्युझिकल फाउंटनच्या दरम्यान राम मंदिराच्या उद्घाटनावर आधारित चलचित्राद्वारे 5 मिनिटांचा देखावा तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित चलचित्राद्वारे 5 मिनिटांचा देखावा आणि ठाणे जिल्ह्याची जुनी ओळख ते मुख्यमंत्र्यांचे बदलते ठाणे यावर आधारित चित्रफीत मराठी, इंग्रजी आणि हिंदी भाषेमध्ये दररोज सायंकाळी 7, 8 आणि 9 वाजता ठाणेकर नागरिकांना अनुभवायला मिळणार आहे. या म्युझिकल फाउंटन आणि सुशोभीकरणासाठी नगरविकास विभागाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी 10 कोटीहून अधिक रक्कम दिली असून ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील ठाणे महानगरपालिका हद्दीमध्ये विविध ठिकाणी आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून म्युझिकल फाउंटन उभारलं जाणार आहे. उपवन तलावामध्ये पहिल्यांदाच ठाणेकरांना या म्युझिकल फाउंटन आणि उपवन घाटाचा आनंद उपभोगता येणार आहे. 12 जानेवारी रोजी होणाऱ्या उपवन घाट आणि म्युझिकल फाउंटनच्या उद्घाटन सोहळ्याचा आढावा घेण्यासाठी आमदार प्रताप सरनाईक आणि ठाणे महापालिकेचे आयुक्त अभिजित बांगर यांनी आज उपवन येथे जाऊन पाहणी केली. त्यावेळी या म्युझिकल फाउंटनचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. तसंच राम मंदिराचा उद्घाटन सोहळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि पूर्वीचे ठाणे ते मुख्यमंत्र्यांचं बदलत्या ठाण्याचा प्रवास याची चित्रफीत दाखवण्यात आली. ही चित्रफीत प्रसिद्ध दिग्दर्शक विजू माने यांनी तयार केली असून लाईट अँड शेडचे संस्थापक संदीप वेंगुर्लेकर यांनी त्यांना चांगली साथ दिली आहे. शिवसेना संदर्भात विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निकाल हास्यास्पद, आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात लोकशाहीची हत्या झाली असल्याचं राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचं मत.
आजचा निकाल हास्यास्पद असाच आहे. आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात लोकशाहीची हत्या झाली असल्याचं मत राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आज ढसाढसा रडलं असल्याचंही त्यांनी सांगितलं. शिवसेना कोणाची या मुद्द्यावर बुधवारी विधिमंडळात विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यांचा निर्णय दिला. या निर्णयाच्या विरोधात आव्हाड यांनी आपली भूमिका मांडली. उद्धव ठाकरे यांच्या विरोधात निकाल येणार हे आधीच माहीत होतं. मात्र सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आणि विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निकालात विरोधाभास आढळतोय. त्यामुळे या निर्णयाच्या विरोधात शिवसेना नक्कीच पुन्हा न्यायालयात धाव घेईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. पक्षांतर बंदीच्या कायद्याला हरताळ फासण्यात आलाय. मात्र आता महाराष्ट्रातील जनतेचा निकाल घेतला जाणार आहे. पक्ष कोणी फोडला हे जनतेला नक्कीच माहीत आहे. बाळासाहेबांचे उत्तराधिकारी कोण आहेत हे देखील जनतेला माहीत आहे. त्यामुळे आता जनताच योग्य निर्णय देईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय.
मात्र महाराष्ट्रामध्ये लोकशाहीची आज खऱ्या अर्थाने हत्या करण्यात आली.
सर, या निकालानंतर अनेक प्रतिक्रिया सध्या येतात. दादा भुसे असं म्हणतायत की हा जो विजय आहे तो श्री रामचंद्र यांच्या आशीर्वादाने झालेला विजय आहे.
मला त्याच्यावर काही बोलायचं नाही आहे.
सर, हा निर्णय येण्या
बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आज ढसाढसा रडतंय. तुम्ही 10th schedule काढून टाका ना, 10th schedule ठेवताच कशाला? जर पक्षांतर इतकं सोपं करायचं आहे तुम्हाला तर 10th schedule ठेवू नका ना. पक्षांतरावर कुठेतरी आळा बसावा म्हणून 1984 साली, 85 का 84 साली हा 10th schedule हा संविधानामध्ये समाविष्ट करण्यात आला. त्याच्यानंतर त्याच्यात परत बदल करण्यात आले आणि त्यामध्ये काही कडक निर्बंध टाकण्यात आले. पण सगळ्या निर्बंधांना हरताळपासून आपण महाराष्ट्राचं राजकारण बघतो आहोत. हा प्रश्न तर खरं आता सर्वोच्च न्यायालयाला कधी लावेल निकाल मला माहीत नाही.
विधानसभा अध्यक्षांनी घेतलेल्या शिवसेना निकालाचा निषेध करण्यासाठी ठाण्यात ठाकरे गटानं केलेल्या निषेध आंदोलनाला पोलिसांचा मज्जाव. शिवसेना कोणाची या मुद्द्यावर बुधवारी विधिमंडळात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यांचा निर्णय दिला. या निर्णयाच्या विरोधात ठाण्यात उद्धव ठाकरे गटाकडून चिंतामणी चौक जांभळी नाका येथे ठाणे शिवसेना जिल्हा शाखेच्या वतीनं निषेध आंदोलन करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र पोलिसांनी हे आंदोलन होऊ दिलं नाही. अखेर ठाकरे गटातील कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त करीत हे आंदोलन मागे घेतलं.
विधानसभा अध्यक्षांनी घेतलेल्या निकालाचा निषेध करण्यासाठी काल ठाण्यात ठाकरे गटाचे जिल्हा अध्यक्ष केदार दिघे यांच्या नेतृत्वाखाली रात्री 8च्या सुमारास निषेध आंदोलन करण्यात येणार होतं. मात्र त्याचवेळी पोलिसांनी या ठिकाणी या निषेध आंदोलनाला मज्जाव केला. तसंच हे आंदोलन करू नका असं सांगत अन्यथा आम्हाला कारवाई करावी लागेल अशी भूमिका घेतली. शेवटी ठाकरे गटानं सामंजस्याची भूमिका घेत केवळ निषेध व्यक्त करून इथून जाण्याचा मार्ग पत्करला. विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निकाल हास्यास्पद आहे. याच निकालाची अपेक्षा त्यांच्याकडून होती. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निकालात आणि विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निकालात विरोधाभास आढळून आलाय. त्यामुळे हे निषेध आंदोलन केल्याची माहिती केदार दिघे यांनी दिली. शहरात सुरू असलेले रस्ते आणि शौचालय तसंच शाळा दुरुस्तीची कामं 31 जानेवारीपर्यंत पूर्ण करण्याचे पालिका आयुक्त अभिजित बांगर यांचे निर्देश. ठाणे शहरात मुख्यमंत्र्यांचे बदलते ठाणे अंतर्गत स्वच्छता, शौचालय, खड्डेमुक्त रस्ते आणि सौंदर्यीकरण ही कामं हाती घेण्यात आली होती. खड्डेमुक्त रस्त्यांसाठी काँक्रिटीकरण, UTWT आणि डांबरीकरण पद्धतीच्या रस्त्यांची हाती घेण्यात आलेली बहुतांश कामं पूर्णत्वाच्या मार्गावर आहेत. तसंच शौचालयाचं नूतनीकरण, शाळा इमारत दुरुस्तीची कामंही सुरू आहेत. परंतु पावसाळ्यामुळे काही कामं थांबवण्यात आली होती. पावसाळ्यानंतर ही कामं सुरू झाली असून या कामांचा आढावा घेऊन सर्व कामं 31 जानेवारी 2024 पूर्वी पूर्ण करावीत असे निर्देश आज झालेल्या बैठकीत पालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी सर्व कार्यकारी अभियंत्यांना दिले आहेत. महापालिका कार्यक्षेत्रात सुरू असलेल्या विविध कामांचा प्रभाग समितीने आढावा आज झालेल्या बैठकीत घेण्यात आला. सद्यस्थितीत सुरू असलेली सर्व कामं अंमलबजावणीच्या अंतिम टप्प्यात आहेत. बहुतांश रस्त्यांची कामं पूर्ण झाली आहेत, तर जमीन महापालिकेची नसल्यामुळे काही कामास विलंब होत असल्याचं बैठकीत कार्यकारी अभियंत्यांकडून नमूद करण्यात आलं. मात्र पावसाळ्यानंतर कामं विलंबानं तसंच टप्प्याटप्प्यानं सुरू केल्याबाबत आयुक्तांनी संबंधित कार्यकारी अभियंत्यांना याचा जाब विचारत याबाबत आवश्यक तो पत्रव्यवहार आणि पाठपुरावा करून ही कामं युद्धपातळीवर पूर्ण होतील या दृष्टीनं सर्वांनी सजग राहून काम करण्याचा इशारा दिला. तसंच रस्त्यांशी संलग्न असलेली कामं, उदाहरणार्थ cables, gas pipeline, drainage line, महावितरणची cables आदी कामं तातडीनं पूर्ण होतील यासाठी देखील संबंधित प्राधिकरणांशी पत्रव्यवहार करून कार्यवाही करावी असंही आयुक्तांनी स्पष्ट केले. काही रस्त्यांची कामं अत्यंत समाधानकारक झाली असून तशाच प्रकारची कामं सर्वांकडून अपेक्षित असल्याचं पालिका आयुक्तांनी नमूद केलं.
महापालिका कार्यक्षेत्रात सर्वच प्रभाग समिती अंतर्गत विविध ठिकाणी शौचालयांच्या दुरुस्ती आणि नूतनीकरणाची कामंही सुरू आहेत. या कामांचा दर्जा देखील उच्च प्रतीचा असेल या दृष्टीनं सर्वांनी कटाक्ष ठेवावा. हाजुरी या ठिकाणचं सार्वजनिक शौचालयाच्या आजूबाजूचा परिसर हा सुशोभित करून अत्यंत चांगल्या प्रकारचं काम झालं असल्याचं आयुक्तांनी बैठकीत नमूद करत याच धर्तीवर सर्व शौचालयांची कामं विहित मुदतीत होतील या दृष्टीनं पूर्ण करावीत. सद्यस्थितीत शौचालयाची कामं 70 ते 75% पूर्ण झाली असली तर येत्या 15 दिवसात ती पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित कार्यकारी अभियंत्यांनी पूर्ण करावीत, असंही बांगर यांनी नमूद केलं. शिवसेना संदर्भात लागलेला निकाल हा लोकशाहीचा विजय असून घराणेशाहीचा पराभव असल्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची टीका. लोकशाहीमध्ये मेरिटला महत्त्व असतं. लोकसभेत, विधानसभेत आणि पक्ष संघटना बांधणीतही आमचं बहुमत असल्याचं स्पष्ट झाल्यानंच अध्यक्षांनी दिलेला निकाल हा लोकशाहीचा विजय असून घराणेशाहीचा पराभव असल्याची टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली आहे. तसंच शिवसेना खरी ही आमची असल्याचंही स्पष्ट झालं असून बाळासाहेबांच्या विचारांची आणि कार्यकर्त्यांची असल्यावरही शिक्कामोर्तब झाल्याचं त्यांनी स्पष्ट केले. विधानसभा अध्यक्षांनी शिवसेना कुणाची याबाबत दिलेल्या निकालानंतर आज ठाण्यातील आनंद आश्रम येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसैनिकांनी जल्लोष केला. यावेळी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर सडेतोड टीका केली. निकालामुळे आमच्याकडे बहुमत असल्याचं सिद्ध झालं असून विरोधकांनाही चपराक असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आता पक्ष चालवताना आपण पक्षाचा मालक असल्याची मनमानी आता कोणालाही करता येणार नसल्याची टीकाही त्यांनी केली. सर्वोच्च न्यायालयाला देखील सल्ला देण्याचं काम या मंडळींनी केलं. मात्र आता स्वतः मालक म्हणून काहीही निर्णय घेता येणार नाहीत. एकाधिकारशाही घराणेशाहीला आलेला निर्णय हा चपराक असल्याचंही त्यांनी सांगितलं. बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात सर्व घटनेनुसार चालत होतं. मात्र त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी मनमानी कारभार करून स्वतःच्या स्वार्थासाठी घटनाच पायदळी तुडवण्याचं काम केल्याचा आरोपही त्यांनी केला. आम्ही बाळासाहेबांची शिवसेना हे नाव मागितलं होतं, मात्र उद्धव ठाकरे यांनी स्वतःचं नाव दिलं, यावरून कळायला हवं त्यांना काय पाहिजे ते, असंही सांगितलं. शिवसेनेच्या खात्यातील पैसे मागण्याचं पाप देखील त्यांनी केलं असल्याचं त्यांनी सांगितलं. एकूणच आलेला निकाल हा एक प्रकारचा माइलस्टोन असल्याची प्रतिक्रियाही एकनाथ शिंदे यांनी दिली आहे.